स्फटिकांचे मोर. पाऊस पडू लागला की दाटू लागतो घरभर अंधार. झिरपत जातो तो अंतर्यामी, दिसेनासं होतं मग काही. चाचपडत राहते मग मी कितीतरी वेळा. तोच एक वीज लक्कन चमकून जाते, सरकन उजळून जातं सारं काही, पण क्षणभरच. पुन्हा दाटून येतो मिट्ट काळोख आणि मग टोचत राहतो सुईसारखाच तो. कळवळते मी. त्यावेळी वळचणीची एक पागोळी अलगद माझं बोट पकडते आणि भेटवते मला पावसाशी थेट उराउरी. त्या क्षणी झरझर झरझर निथळून जातो सगळा अंधकार आणि स्फटिकांचे शुभ्रधवल मोर कितीतरी वेळ थुईथुईत राहतात. काव्यरचयिता संगीता अरबुने.